युवा संमेलनाच्या अनुषंगानं आज बांधव आपण इथे उपस्थित आहेत. या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मार्गदर्शक युवा नेते मल्हारदादा पाटील, भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे अध्यक्ष नितीनजी काळेसाहेब, माझे सहकारी भारतीय जनता पार्टीचे राजसिंह राजे निंबाळकर, माझे सहकारी चौगुले भैया, मंचचे माझे सहकारी जाधव, उपस्थित मंचावरील सर्व माझे सहकारी, सर्वांचा नाम उल्लेख टाळतो आणि मंचासमोर उपस्थित असले सर्व माझे युवक बांधव, माझ्या भगिनी, सगळ्यांना मानाचा जय महाराष्ट्र. आज आपण एक युवा म्हणून आपले विचार एकमेकांना देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. खऱ्या अर्थानं भारत देशासाठी आपण जे काही करणं लागतो, कारण आपण भारतीय नागरिक आहेत आणि आपण देशाचं देणं लागतो, म्हणून देशाची जी परिस्थिती आपण बघतोय की आज देशाला लाभलेले आपले भक्कम प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी कुठंतरी आपण या ठिकाणी एकवटलेलो आहोत. या एकशे चाळीस कोटी लोकसंख्येच्या देशामध्ये सर्वात मोठी भूमिका आणि सर्वात मोठी लोकसंख्या जी आहे ती सर्व युवकांची आहे, तरुणांची आहे, तरुणींची आहे. आणि म्हणून आपण या देशाची अखंडता, एकता, विश्वास, सुरक्षा हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. विकास काम करत असताना शंभर टक्के एखादा रोड होणार आहे, एखादा रोड होणार नाही, पण त्याचबरोबर देशाची विकासाची दिशा, देशाची सुरक्षा सुद्धा आपण बघणं गरजेचं आहे. या देशाचे युगपुरुष, या देशाचे सर्वोत्कृष्ट प्रधानमंत्री ज्यांनी भारत देशाचं नाव लौकिक संपूर्ण जगामध्ये केलं, असे नरेंद्रभाई मोदी यांचे विचार येणाऱ्या तीस तारखेला आपण ऐकणार आहोत. मी या ठिकाणी आपल्या सर्वांना या ठिकाणी आपल्या येणाऱ्या तीस तारखेला सुद्धा नरेंद्रभाई मोदी यांची जाहीर सभा या ठिकाणी होणार आहे. त्या सभेला सुद्धा आपण सर्वांना या ठिकाणी निमंत्रित करतो. या ठिकाणी बरेच वक्ते मार्गदर्शक बोलणार आहे. खरं तर आम्ही या ठिकाणी बोलण्यासाठी नव्हतोच, आम्ही फक्त कार्यक्रमासाठी आपले विचार सर्वांचे तरुण तरुणींचे विचार ऐकण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहेत. फक्त मला एवढंच सांगायचं आहे, ही निवडणूक कुठल्या घराणेशाहीची निवडणूक नाही, ही निवडणूक कुठल्या गल्लीबोळाची निवडणूक नाही, ही निवडणूक आपल्या देशाची निवडणूक आहे. हे समजून आपण सर्वांना या निवडणुकीकडे बघितलं पाहिजे. कारण आपण स्थानिकचे विषय न बघता देशामध्ये ज्या पद्धतीने निर्णय होणार आहे, देशाचं जे सरकार येणार आहे, आज आपण बघितलंय की तीनशे सत्तर सारखा कलम या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, गृहमंत्री अमितभाई शाह असतील, तसेच संपूर्ण महायुती सरकार असेल, यांनी या तीनशे सत्तर कलम कमी केलं. तीनशे सत्तर कलमची व्याख्या आपल्याला माहीत असेल, मध्यंतरी एक पिक्चर सुद्धा त्यावर रिलीज झाला होता आणि त्यामध्ये सविस्तर त्यांनी सर्व सांगितलं की तीनशे सत्तर कलम मध्ये काश्मीरमध्ये आपण आपल्या देशाचा तिरंगा सुद्धा फडकू शकत नव्हतो. एवढी जाचक अटी, एवढ्या जाचक काही गोष्टी घटना त्या ठिकाणी काश्मीरमध्ये त्यांनी बांधून घेतल्या होत्या. ते सर्व कमी करायचं काम सुद्धा या भारतीय जनता पार्टी आणि सर्व महायुतीच्या घटक पक्षांनी सोबत मिळून एकमताने हा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी मनस्वी त्यांचं अभिनंदन करतो. कारण शिवसेना पक्षाचे जे सर्वोत्कृष्ट आपले आमचे सर्व सर्व आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की जम्मू काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम हटवलं गेलं पाहिजे आणि बाळासाहेब ठाकरेंना अभिप्रेत असणारं, बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराला अभिप्रेत असणारं असा निर्णय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी घेतला. त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. आज आपण काश्मीरमध्ये जरी गेलात तर त्या ठिकाणी आपल्याला सर्व ठिकाणी तिरंगा फडकला दिसेल. ही शंभर टक्के आता ही युवकांना अभिप्रेत असलेली हा निर्णय आहे. या ठिकाणी मध्यंतरी एक काही व्हिडिओ बघतो आपण, व्हिडिओ फिरतोय की मागच्या खासदारांनी सुद्धा दहा ते पंधरा हजार लोकांना मी एकोणीस मध्ये त्यांनी सांगितलं निवडणुकीला सामोरं जात असताना की दहा ते पंधरा हजार लोकांना मी रोजगार देईन. आपण बघत आहोत दहा ते पंधरा हजार लोकांना जाऊ द्या, पंधराशे लोकांना सुद्धा ते रोजगार देऊ शकले नाही. अशी या ठिकाणची भूलथापांची मंडळी, खोटं बोलणाऱ्या लोकांची मंडळी एकवटलेली आहे. दादा, या ठिकाणी आवर्जून एक तरुण म्हणून, या जिल्ह्याचा नागरिक म्हणून, या जिल्ह्याचा एक मतदार म्हणून मी आपल्या माध्यमातून एक विनंती करणार आहे. या उपस्थित सर्व माझ्या युवकांच्या वतीनं, माझ्या सर्व भगिनींच्या वतीने विनंती करणार आहे. मला निश्चित खात्री आहे आपल्या उमेदवार, महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील शंभर टक्के निवडून येणार आहेत, त्याची मला खात्री आहे, शाश्वती आहे. आणि त्यांच्याकडून एकच मागणं आहे, या सर्व उपस्थितांच्या वतीनं, या सर्व युवकांच्या वतीने एकच मागणं आहे, अतिशय होतकरू, अतिशय चांगले हुशार विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण पूर्ण करून ज्यांना कुठल्याही प्रकारचा रोजगार नाही, तर आपल्या माध्यमातून, आमच्या येणाऱ्या नवीन खासदाराच्या माध्यमातून या जिल्ह्यासाठी, या तरुणांसाठी, या तरुणींसाठी एक चांगला उद्योग ज्याच्या माध्यमातून साधारणतः मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती उपलब्ध होईल, अशी या ठिकाणी आपल्याकडे एक आशा व्यक्त करतो. आणि जास्त आपला न वेळ घेता बरे पुढील मार्गदर्शन आपल्याला बरे बोलणार आहेत म्हणून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.